नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील अनेक भागामध्ये सध्या मान्सून त्या ठिकाणी सक्रिय झाला असून विशेष करून आपण बघू शकतो की कोकण किनारपट्टी, मुंबई, ठाणे, रायगड तसेच इतर राज्यातील अनेक परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. विशेष करून आपण बघू शकतो की मध्य महाराष्ट्रात देखील मराठवाडा या परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर उद्या नऊ जुलै कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार पाऊस पडण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आपण बघू शकतो की उद्या दिनांक नऊ जुलै सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या परिसरात हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. परंतु मुंबई, ठाणे, रायगड, कोकण या किनारपट्टीला अति मुसळधार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला आहे. नाशिक आसपासच्या परिसरात देखील हलका ते मध्यम जोरदार सरी बरसण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील काही परिसरात पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये पावसाचा खंड कायम राहण्याची शक्यता आहे. जळगाव, अकोला या परिसरात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया आणि विदर्भातील अनेक परिसरात जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. पुणे आसपासचा परिसर, नगरच्या काही भागामध्ये हलका ते मध्यम, बीडला देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. सोलापूरला त्या ठिकाणी हलका ते मध्यम तुरळक भागामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण इकडे बघू शकतो की लातूरला देखील हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर, भंडारा या परिसरात देखील ढगाळ हवामानासह तुरळक भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. आदिलाबादला जोरदार वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा तडाखा या ठिकाणी बसण्याची शक्यता आहे. पुसद, नांदेड या परिसरात देखील मुसळधार ते जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.